तर Bigg Boss मराठीचे प्रेक्षक Arbaz पटेलवरती खूप जास्त संतापले आहेत, कारण Arbaz patel यांनी खूप मोठी चूक केलेली आहे असं सध्या प्रेक्षकांना सुद्धा हेच वाटत आहे. सोशल मीडियावरती खतरनाक अशा कमेंट येऊ लागलेल्या आहेत. नक्की काय झालंय पाहूया व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरातून एक इव्हिक्शन झालं. पुरुषोत्तम दादाचं ते इव्हिक्शन होतं. पुरुषोत्तम दादा घरातून बाहेर जाताना सगळ्यांना बोलले की तुमच्या सगळ्यांची साथ मला मिळाली, मी विठुरायाकडे तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि जाता जाता आपण ज्ञानोबारायाचं आणि तुकोबारायाचं थोडंसं नामस्मरण करूया. यामध्ये पुरुषोत्तम दादा बोलले की छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, या घोषणांचा उद्गार त्यांनी त्या बोलीमध्ये केला. त्यावेळेस बिग बॉसने जो आहे तो Arbaz पटेलवरती कॅमेरा नेला आणि त्यामध्ये आपल्याला हे पाहायला मिळालं की Arbaz patel हा जय बोलत नाही. सर्व घरातील सदस्य छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलत आहेत, धर्मवीर संभाजी महाराज की जय बोलत आहेत, पण Arbaz patel हे बोलताना दिसत नाही. त्यामुळे प्रेक्षक खूप जास्त संतापलेले आहेत. प्रेक्षकांनी खूप मोठे मोठे आरोप जे आहेत ते Arbaz पटेलवरती केलेले आहेत. आता या गोष्टीचा किती मोठा इम्पॅक्ट होतोय हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे आणि ही गोष्ट आता वाऱ्यासारखी पसरत चाललेली आहे. लोक याबद्दल अनेक चर्चा करत आहेत, पण ही गोष्ट बिग बॉसच्या घरात घडलेली आहे. त्यामुळे सोशल मीडियावरती तिखट अशा प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. तुमचं काय मत आहे या गोष्टीबद्दल मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एका बिग बॉसच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भारत माता की जय.